ही बातमी ऐकल्यानंतर अनेकांच्या तोंडून एकच शब्द निघत आहे की हे कसं शक्य आहे. गेल्या काही दिवसापासून देशात तरुणांमध्ये हार्ट अटॅकचं प्रमाण वाढल्याचं दिसत आहे. यामागे कोरोना लस असल्याचेही दावे केले जात आहेत. मात्र जळगाव जिल्ह्यात दोन वर्षाच्या मुलासोबत जे घडलेलं आहे ते पाहून तुम्ही चकित व्हाल. व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धरणगाव तालुक्यातल्या पिंपरी खुर्द गावात कार्तिक शशिकांत बडगुजर हा राहतो. कार्तिक शशिकांत बडगुजर हा दोन वर्षीय बालक अंगणात खेळत होता. खेळून झाल्यानंतर घरात येताच कार्तिक कोसळला. त्याला कुटुंबियांनी तात्काळ रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान हृदयविकाराच्या झटक्याने कार्तिक बडगुजर या दोन वर्षीय बालकाचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आलेली आहे. या घटनेमुळे पिंपरी खुर्द गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. दरम्यान दोन वर्षीय बालकाचा हार्ट अटॅकने मृत्यू झाल्याने पालकांमध्ये चिंता व्यक्त केली जात आहे. कोरोना लशीमुळे तर हार्ट अटॅक येत नाहीत ना, असे असंख्य प्रश्न अनेक लोकांनी उपस्थित केले गेलेले आहेत. चालता बोलता नाचता गाता अचानक हार्ट अटॅक येत आहेत. अगदी तरुण मुलांचा हार्ट अटॅकने मृत्यू झालेला आहे. त्यामुळे सर्वांना चिंता वाटू लागलेली आहे. दरम्यान कोरोना लशीनंतर अशी प्रकरणं वाढल्याने कोरोना लशीचा आणि हार्ट अटॅकचा काही संबंध आहे का, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे. याबाबत कुठेतरी सर्वे व्हायला पाहिजे अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेले आहेत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कमेंट बॉक्समध्ये कळवू शकता.